काळ कुणाला कधी सांगून येत नसतो. तो कधी आपल्या वाटेत येऊन जाऊ शकतो आणि कधी आपल्या जीवावर बेतू शकतं हे कधीच कोणी सांगू शकत नाही. असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, ज्यामध्ये अतिघाई संकटात हे वाक्य आपल्याला जवळपास प्रत्येकाने वाचलं आहे, ते तंतोतंत आयुष्याशी जुळत आहे. हा व्हिडिओ रेल्वे क्रॉसिंगचा आहे. तेथून ट्रेन जाणार असते म्हणून लोक आणि गाड्यांना तेथे थांबवण्यात आलेले असते. परंतु असे असताना देखील काही लोक तेथे न थांबता रेल्वे रूळ ओलांडण्याचा प्रयत्न करत असतात. त्यामध्ये काही दुचाकी चालक दिसत आहेत. त्यातील एकाची गाडी यातून पार झाली. याचा अर्थ असा नाही ट्रेन येण्याआधी सर्वजण सुखरूपपणे. अशा वेळी घाई करून आपला जीव धोक्यात घालण्यापेक्षा थोडा वेळ थांबलेलं कधीही चांगलंच असतं. मात्र या बाईक चालकाने अशी काही चूक केली ती म्हणजे दुसऱ्याने पाहून बंद झालेले रेल्वे फाटक क्रॉस केले. मात्र याच वेळी तो रुळापर्यंत पोहोचतो तेवढ्यात प्रचंड वेगाने ट्रेन येते आणि पुढं काय झालं याचा तुम्ही विचार देखील करू शकत नाही. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की ट्रेन येत असल्यामुळे सर्वजण थांबलेले आहेत. असे असताना देखील एक बाईक चालक रूळ ओलांडण्याचा प्रयत्न करत होता आणि तेवढ्यातच प्रचंड वेगाने ट्रेन येते आणि बाईकला जोरदार धडक देते. नशीब बलवत्तर म्हणून हा चालक वेळीच बाईक सोडून मागे पळतो. एका जरी सेकंदाचा उशीर झाला असता तर बाईकबरोबर ती व्यक्ती ट्रेनच्या धडकेने उडाली असती. यावेळी व्हिडिओच्या शेवटी दिसते आहे की बाईकचा पूर्णपणे चेंदामेंदा झालेला आहे, चोळामोळा झालेला आहे. मात्र सुदैवाने यामध्ये कोणाचाही जीव गेलेला नाही. मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी तुम्ही आताच या एस एस ब्रोस्टाईल या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा.